दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik विभागाला अवकाळीचा मोठा फटका बसलाय. Nashik विभागातील नाशिकसह जळगाव आणि धुळे या तीन जिल्ह्यातील अनेक गावात अवकाळीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. विभागातील दोनशे बावीस गावांमधील एकोणावीस हजार एकशे पन्नास हेक्टर क्षेत्रावरील रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. Nashik विभागात आठ तालुक्यातील दोनशे बावीस गावांना अवकाळीचा मोठा फटका बसलाय. यापैकी काही गावात तर मुसळधार पावसाने शेती पिके मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झालेत. त्यामुळे शेतकरी मात्र हवालदिल झालाय. विभागातील एकवीस हजार चारशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना या अवकाळी पावसाचा फटका बसला असून कांदा, पपई, मका, हरभरा, गहू, तीळ, ज्वारी, बाजरी, भाजीपाला यासारख्या अनेक काढणीला आलेल्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच शहरात देखील आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण असून पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान शेतमालाला भाव नसल्याने आधीच चिंतेत असलेला शेतकरी आता या अवकाळीमुळे चांगलाच हवालदिल झालाय. त्यामुळे आता शेतकऱ्यांना या अवकाळीची नुकसान भरपाई मिळेल का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.